आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता चाललो आपण आदित्यच्या घरी. आता वाजले पावणे पाच आणि आदित्यच्या घरी चाललो आपण. सकाळपासून पाऊस चालू होता, कुठं जायला नाही भेटलं. तर आत्ता आपण बाहेर निघलो घराच्या, पाऊस थांबला आहे ऑलमोस्ट आत्ताशी. इकडे बघू शकता पाणी साचलं आहे इकडं असंच. आता आदित्यच्या घरी जाऊ, मग तिथं डिसाईड करू कुठं जायचं खेळायला. एक तर आदित्यच्या फार्म हाऊसवर किंवा आदित्यच्या खालीच खेळूयात. तर आदित्यच्या घरी जाऊन भेटूयात. आता आपण आदित्यच्या घरी आलेलो आहे आणि बॅट बघू शकता तुम्ही. आता आम्ही इथं क्रिकेट खेळू. तो बघा तिकडे आदित्य. इथं क्रिकेट खेळू आणि नंतर मग जिमला जाऊ, तेव्हा व्हिडिओ स्टार्ट करू. तर काही ज्यांचे इथे खेळत होतो आणि बॉल बहिणी बॉल मारला, बहिणी इकडे बॉल घालवला या साईडला. मग आता चाललो यांच्या फार्म हाऊसवरती आणि मग तिथे खेळू आणि नंतर मग जिम लावूयात. तर काहीच खेळून झालेले आहे आता. आता चाललोय घरी. घरी जाऊ, फ्रेश बिश होऊ आणि काहीतरी खाऊ आणि मग जाऊया जिमला. आणि याचा भाऊ बघा इथे खाली झोपलाय. हा.
गावात.
परत जिमला. आणि आज किती दिवसात नाही आमची बॅटरी म्हणजे मोहित आलेलं आहे. हे डार्लिंग आहे आपली एक. आणि आता आदित्य पण येतोय. आदित्य तर तुम्ही रोजच बघताय आता.
चपरी.
हा आपला फ्रेंड आहे तो पण, छपरी नाही तर चांगलं आहे. आम्ही तिघं पण चाललोय जिमला. आणि हा किती दिवसात ना आलोय, म्हणजे किती दिवसात मारून टाकलं.
फालतूगिरी करायला.
चुप चुप.
काय फालतू की.
आणि इथे इकडे चाले चालू आलेत आमचे रोज सारखे. आदित्य जरा सिन्सिअर बॉय आहे, मॅच्युअर. तो बोलतो फालतूगिरी नका करू रस्त्यावर, गाडी बिडी येतात. आता हे बघा ही गाडी जाईल समोर ना, जाईल उडून आम्हाला नाही तर.
चालू हो.
यांनी दिला धक्का मला, यांना धरून आपटायचं का बोला फक्त. हे गप गप ना उडा.
ए घे रे आला.
बंद कर, चल आता बस.
तर गाईज आपण जिममध्ये आलेलो आहे आणि आपल्या आज होता अप्पर बॉडी होता. तर अप्पर बॉडीमध्ये पहिले आपण मारले सेटेड लेग कर्ल. तिघांनी पण एक एक ए, तीन तीन सेट मारले. आणि मग तीन तीन सेट याचे झाल्यानंतर आपण मारूयात लेट पुल डाऊन. तर आता आपण तिघांनी पण लेट पुल डाऊन मारतोय आम्ही तिघं पण. तुम्ही मला बघा, तुम्ही बघा आम्ही कसे मारतो प्रॉपरली, आणि तुम्ही पण असे मारू शकता तुमच्या जिममध्ये. त्याच्यानंतर तिघांचे पण तीन तीन सेट झाले. आणि याच्यानंतर आपण जाऊयात मारायला स्ट्रक्स मारायचे त्याच्यानंतर. तर आपण आता स्ट्रक्स मारूयात. तर तिघांनी पण तीन तीन सेट, एक एक सेट म्हणजे तीन तीन सेट मारूयात. एक एक सेट सेटच दाखवला आम्ही तुम्हाला मारताना, तुम्ही तीन तीन सेटच मारा म्हणजे बॉडी बरोबर पंप होईल. मोहितने मग स्ट्रक्स मारले पटापट. मग मोहितचे स्ट्रक झाल्यानंतर आपण जाऊयात चेस्ट मारायला. तर चेस्टची स्टार्टिंग केली आदित्यने. आदित्यने चेस्ट मारायला स्टार्ट केले. चेस्टला खूप जीव जातो भाई, भाईने डायरेक्ट डोळे बंद केले ते. आणि मग गेला मोहित चेस्ट मारायला. मोहितला प्रॉपर जमत नव्हतं, तर मोहितला जरा बोललो, जरा समजवलं असं कर तसं कर. मग मोहित पण नीट मारायला लागला. तर आदित्यने तेवढ्यात कॅमेरा झूम केला, बोलतो बघ कसले डोळे बंद करते. मग मी चेस्ट मारून घेतले. चेस्टला भाई सगळेच डोळे बंद करतात, चेस्टला घाण लोड येतो त्या बॉडीवरती. आणि नंतर चेस्ट मारून झाली. त्याच्यानंतर डबल दुसऱ्या चेस्ट मारायला गेलो. ही मशीन मारली मग चेस्टची. तिघांनी पण एक एक तीन तीन सेट मारले.
तुम्ही बघा कसे आम्ही मारलेत ते. आणि तुम्ही पण तुमच्या जिममध्ये ट्राय करू शकता. आणि अशा व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी वाटली. त्याच्यानंतर मी गेलो बायसेप मारायला, तर लेट झालं होतं म्हणून यांची काही व्हिडिओ काढली नाही आम्ही बायसेपची. तर आजच्यासाठी एवढंच.
तर गाईज, आजचा ब्लॉग करायचा विस एंड करायचा विसरलेलो आम्ही. मोहित गेला घरी आणि आता आम्ही पण घरी चाललोय. आणि आता इथं हा ब्लॉग एंड करूयात. बाय त्यांना बाय.